नमस्कार, मी अपर्णा चौधरी. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. परभणी दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीमध्ये असलेल्या एका युवकाचा मृत्यू. नवी मुंबईतील दिघा पूर्ण बंद. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन छेडले जाणार असा इशारा राजेश भालेराव यांनी दिला. मृत्यू झालेला युवक हा 35 वर्षाचा असून त्याचं नाव सोमनाथ सूर्यवंशी असं आहे. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची तोडफोड झाल्यानंतर परळी शहरात शांतता बंद पाळण्यात आला होता. या दरम्यान शांतता रॅली काढण्यात आली. मात्र रॅलीमध्ये काही काळाने वातावरण खराब झाले. दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीनंतर पोलिसांनी 50 जणांना ताब्यात घेतले. या 50 जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. न्यायालयीन कोठडीत असणारा 35 वर्षाचा तरुण सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली. त्यामुळे राज्यभर खळबळ उडाली. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या निषेधार्थ आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली. नवी मुंबईतील दिघा परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायी संविधानप्रेमी संविधानवादी पक्ष संघटना भीम सैनिक यांनी बंदची हाक दिली होती. ते रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. दिघा परिसरातील नागरिक, दुकानदार यांनी बंदला साथ दिली. न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा राजेश भालेराव यांनी दिला.
तुम्ही नियोजन करायचं.
संपूर्ण देशभरात चर्चेत असलेला परभणी हत्याकांडातील हा मुद्दा लोकसभेपासून ते आज अधिवेशनात देखील मांडला जात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात किंवा देशभरात काही ठिकाणी, विविध ठिकाणी आपण भीमसैनिक किंवा संविधानप्रेमी यांच्या माध्यमातून निदर्शने, आंदोलनं होत आहेत. ज्या पद्धतीनं 150-200 वर्षापूर्वी राम मंदिराच्या बाबतीत असाच मुद्दा होता की मंदिर बनणार की नाही बनणार, बनणार की नाही बनणार, असा मुद्दा जवळजवळ 200 ते 300 वर्ष चालत राहिला. त्याचा निकाल या सरकारने लावून त्या ठिकाणी एक ऐतिहासिक निर्णय देऊन 150-200 वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लावला. त्याच पद्धतीनं आता संविधान बदलणार की नाही, बदलणार की नाही ह्या वाचांना किंवा त्या संविधानाला विरोध करत किंवा त्याची विटंबना करत एक मागील इतिहासाची पुनरुक्ती घडवून भविष्य बदलण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. ज्या पद्धतीनं राम मंदिरासाठी जेलभरो आंदोलनं झाले, काही लोकांचे प्राण गमवावे लागले, त्याच पद्धतीनं आता संविधानासाठी देखील या गोष्टी घडत आहेत. महाराष्ट्रामध्ये संविधानप्रेमी आज जीव गमावला आहे, हे आज इतिहासात नोंद झालेली आहे.
त्याच पद्धतीनं आता पुढे जाऊन हे संविधान बदलण्यासाठी हे एक छेडलेलं एक आंदोलन आहे. मी या ठिकाणी या आपल्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो की ही हळूहळू हळू होणारी एक प्रक्रिया आहे. या शासन व्यवस्थेने 20 वर्षापूर्वीच्या अगोदरचं नियोजन केलेलं असतं. त्यापैकीच एक मी एक नियोजन समजतो की त्यांनी येणाऱ्या काळात हे भारतीय संविधान बदलण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी इथे या देशात असलेला मागासवर्गीय वर्ग ज्यांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी हे संविधान प्रामुख्याने लिहिलं गेलं असं काही लोकांचा समज आहे. त्या लोकांचा कुठंतरी आवाज दाबण्याचा प्रयत्न करा, हे संविधान आपोआप बदललं जाईल, हे अशी या शासन व्यवस्थेची या काही लोकांचं म्हणणं आहे. तर या शासन व्यवस्थेला आम्ही या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की तुमचा बाप जरी आला तरी हे संविधान बदलणार नाही आणि आम्ही बदलूही देणार नाही. आज संविधानासाठी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली पोलीस स्टेशनमध्ये. उद्या तुम्ही आम्हाला कुठेतरी सर्वसामान्य कार्यकर्त्याला जेलमध्ये टाकून अशाच पद्धतीने तुम्ही हत्या कराल, काही ठिकाणी कुठेतरी मारून टाकण्याचा प्रयत्न कराल, पण आम्ही हे भीमसैनिक किंवा संविधानप्रेमी या देशातले शांत बसणार नाही. तुम्हाला ज्या पद्धतीनं जेवढं तुम्हाला काय करायचं आहे, हे संविधान बदलण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या स्तरावर जायचं आहे, तुम्ही तोपर्यंत जा, पण आम्ही हे संविधान बदलू देणार नाही. या आज दिघा विभागामध्ये तमाम भीमसैनिक संविधानप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आज आम्ही या ठिकाणी शांततेत बंद पाडण्याचा प्रयत्न यशस्वी केलेला आहे आणि म्हणजे एकंदरीत दिघा हा विभाग पूर्णपणे बंद झालेला आहे. याबद्दल मी तर पोलीस प्रशासन आणि आपले सर्व भीमसैनिक कार्यकर्ते यांचा मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
आज या ठिकाणी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली होती. नवी मुंबईमध्ये दिघा विभाग हा बंद करण्यात आलेला आहे, परंतु आता भीमसैनिकाची पुढची भूमिका काय असणार?
आता हा जो बंद आम्ही पुकारण्यात आला तो तातडीने किंवा आदेश आले किंवा आम्ही सर्व पक्षीय आम्ही या ठिकाणी कार्यकर्ते आहोत, आम्ही सर्वांनी एक नियोजन बैठक घेऊन आम्ही हे तातडीनं बंद केलेलं आहे. जर आमच्या परभणी या ठिकाणी ज्या संविधान प्रेम्यांवरती पोलीस प्रशासनाकडून जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्या गुन्हे जोपर्यंत ते माघार घेत नाही आणि सूर्यवंशी कुटुंबाचं पुनर्वसन होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. आम्ही हे आंदोलन उपोषणामध्ये आम्ही रूपांतर करण्याच्या तयारीत आहोत. आम्ही याबाबत लवकरच सकारात्मक चर्चा करून आम्ही सर्व दिघा विभागातील जे संविधानप्रेमी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही उपोषणाची तयारी करणार आहोत. ते आम्ही आमचं पुढील पाऊल असेल.
ह्या दिघा विभागात आम्ही मोहीम जी राबवली आहे, परभणीमध्ये खूप अत्याचार आणि खूप घाणेरडा प्रकार झालेला आहे, त्याबद्दल ही मोहीम काढण्यात आलेली आहे. संविधानप्रेमी ह्या देशात सगळेच आहे, पण संविधानावर प्रेम करणारे फक्त डॉक्टर बाबासाहेबांचे अनुयायी आहे. तर अनुयायी जोपर्यंत त्यांना शांती असेल तोपर्यंत ते शांत राहतात. जेव्हा याच्या बाहेर गेलं तर ते शांत भंग करण्याची तुम्ही हे आम्हाला अनुमती देऊ नका, कारण आम्ही जितके शांत आहे तितके आमच्याकडे खूप भरमसाठ आहे करण्यासारखं. पण आम्हाला बाबासाहेबांनी जे शिकवलेलं आहे, शांतीच्या मार्गाने तुम्ही काम करा, अन्यायाच्या विरुद्ध जाऊन. जेव्हा नाही होणार शांती तेव्हा त्या अन्याय करायलाच लागेल आणि त्या अन्यायासाठी आम्ही नेहमी समर्थ राहू.
जय भीम, जय शिवराय. परभणीमध्ये जे प्रकरण घडवलेले आहेत, का घडवलेले आहेत, मला एक मिनिटात जरा थोडक्यात बोलायचं आहे. महाराष्ट्रामध्ये कित्येक दिवसापासून इलेक्शन झाल्यापासून EVMचा मुद्दा गाजलेला आहे. EVM मला तर असं वाटतं कुठेतरी EVMचा मुद्दा दाबण्यासाठी हे प्रकरण घडून आणलेलं आहे. आता पोलीस प्रशासनाने आमच्या भीम सैनिकाची, सोमनाथ सूर्यवंशी आमचा जो भीम सैनिक आहे त्याला पोलीस कस्टडीमध्ये ते हत्या करण्यात आली. म्हणजे प्रशासन हे BJP सरकारचं आहे, BJP सरकार हे EVM मशीनमधून निवडून आलेलं आहे. EVM मशीनचा मुद्दा डावलण्यासाठी, EVM machine लोकांचं दिशाभूल करण्यासाठी हे प्रकरण घडवलेलं आहे. इथून पुढं हे प्रत्येक वेगवेगळे म्हणजे कुठे काही कशाच असेल हे प्रकरण असेल, वेगवेगळे मुद्दे भटकवण्यासाठी हे प्रकरण परभणीसारखे प्रकरण घडवण्यात येत आहे. म्हणून आपण EVMचा मुद्दा ठाम राहू. तुम्ही असे किती काही करा, पण आम्ही EVMवर ठाम राहणार आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही बॅलेटसाठी बुलेट खायला बी तयार राहू. जर आम्ही EVM हटवण्यासाठी जीवाची बाजी लावू, पण EVM हटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जब तक EVM फोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. जय भीम, जय मूलनिवासी. DNA के आधार पर ब्राह्मण विदेशी.
रिपोर्ट प्रबोधन दिशा. पुढील बातमीसाठी अपडेट रहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबा.